नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार असेल तर तुम्हाला 15,000 रुपये विश्वकर्मा योजनेअंतर्गत दिले जाणार आहेत व तसेच कर्ज हवे असल्यास 1 लाख रुपये कर्ज वर्षाला 5% दिले जाणार आहे. यासाठी तुम्ही अर्ज CSC सेंटरवर जाऊन करायचा आहे. यासाठी व्हिडिओमध्ये 15,000 रुपयेचा लाभ घेण्यासाठी काय करावे लागेल हे आपण सविस्तर चर्चा करण्यात आलेली आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑल करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम मिळून जातील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही सर्वप्रथम नोंदणीकृत बांधकाम जर असाल तर तुम्ही CSC सेंटरवरती जाऊन सर्वप्रथम विश्वकर्मा योजनेअंतर्गत आपले रजिस्ट्रेशन करून घ्यायचे आहे. यामध्ये रजिस्ट्रेशन केल्यानंतर सर्टिफिकेट व 15,000 रुपये दिले जाते बांधकाम कामगाराचे साहित्य खरेदीसाठी व तसेच 1 ते 3 लाखापर्यंतचे कर्ज मिळू शकते, तेही 5% व्याजदराने. तुम्हाला यामध्ये व्यवसाय देखील करू शकता. यामध्ये तुम्हाला ट्रेनिंगसोबत 500 रुपये दिले जाते. अशा प्रकारे तुम्ही विश्वकर्मा योजनेअंतर्गत 15,000 रुपयाचा लाभ मिळवू शकता.